शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या YouTube चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे महाराष्ट्रामध्ये जे खोडव्याचं उत्पादन घेतलं जात आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान जर राबवायचं असेल आणि जे आपलं खोडव्याचं उत्पादन येत आहे ते महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमी येताना दिसतंय आणि त्याच्यावरती एक चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान त्या प्लॉटमध्ये जर आपल्याला राबवायचं असेल तर हा विषय थोडासा समजून घ्या आणि त्या पद्धतीनं त्या तंत्रज्ञानाचा वापर आपल्या ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बाकीच्या जगामध्ये जो ऊस केला जातोय त्याच्यामध्ये ब्राझीलसारखा देश इतका मोठ्या प्रमाणात ह्या साखरेचं उत्पादन असेल, इथेनॉलचं असेल, मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी हे तंत्रज्ञान सुद्धा सांगितलेलं आहे, पण आजचा एक विषय अशा पद्धतीचा वेगळा घेतोय की खोडव्याचं उत्पादन सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं आपल्या जमिनीमध्ये घेता येऊ शकतंय. ह्याच्यासाठी थोडंसं पाठीमागं आपल्याला थोडासा जगाचा इतिहास समजून घ्यावा लागेल आणि जगामध्ये ऊस पीक पद्धती कशा पद्धतीने केली जाते आणि त्याच्यामध्ये जी उत्पादकता खोडव्याची येत असते ती कशा पद्धतीने त्याच्यामध्ये सुधारणा केली जाते किंवा त्याची इम्प्रुव्हमेंट जी आहे ती कशा पद्धतीने केली जाते, थोडासा वेगळा आढावा म्हणून ह्या विषयाकडे आपण बघूया. तर ब्राझील सारखा देश आपण जर बघितला तर त्यांचं जवळपास एक 60% क्षेत्र जे आहे, 60 ते 70% जे क्षेत्र आहे ते ऊस पिकाखाली येत आहे आणि त्याच्यामध्ये साखर आणि इथेनॉल मोठ्या प्रमाणात जनरेट केली जाते आणि त्यांचा सर्वसाधारण वार्षिक जो काय लेखाजोखा असतो ऊस पिकाचा, त्याच्यामध्ये खोडव्याचं जे क्षेत्र असतंय पूर्ण ऑल ओव्हर कंट्रीचं, त्याच्यामध्ये खोडव्याचा जो हिस्सा येतोय किंवा जे क्षेत्र येतंय ते जवळपास 70 ते 80% येत आहे. हे सलग 6 वर्ष ते 8 वर्ष खोडवं काढलं जात नाही किंवा त्याच्यामध्ये रिप्लांटेशन हा विषय येत नाही. म्हणजे सातत्यानं ते शेतकरी 6 वर्ष 8 वर्ष एकसारखं पीक घेत आहेत आणि चांगल्या पद्धतीचे टनेज गाठतायत. तिथं टेक्नॉलॉजी काय वापरली जाते किंवा त्याचं ज्या वेळेला आपण मातीचं त्यांच्या जमिनीचं अनालिसिस केलं जात आहे त्या अनालिसिसच्या नुसार आपण त्या देशाचा जर विचार करायचा झाला तर आपण जे पाचट व्यवस्थापनाकडे इतकं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करतोय की जे आपल्याकडं पाचट त्या ऊसापासून मिळतंय ते थोडंसं जाळून टाकतोय किंवा पेटवून टाकतोय आणि त्याच अनुषंगानं आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन हा ढासळत चाललेला आहे. तो जवळपास महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना एक विनंती करतोय की आपल्या महाराष्ट्राच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन जो आहे किंवा आपल्या देशाचा ऑर्गॅनिक कार्बन जो आहे तो सर्वसाधारण 0.3 पर्यंत आलेला आहे. 0.3 ते 0.6 पर्यंत जवळपास आहे, ही रेंज त्याची आहे.
आणि अशा जमिनीमध्ये आपण चांगल्या उत्पादकतेची अपेक्षा जर करत असाल तर 100% तुम्ही जगातलं कोणतंही खत आणून जर टाकलं तर त्याची उत्पादकता वाढणारी आपल्याला दिसत नाही. म्हणजे कुठंतरी सुधारणा त्याच्यामध्ये झाली पाहिजेत. आणि जे देश चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत आहेत त्यांच्याकडे ज्या पॉलिसीज अप्लाय केल्या जातात किंवा ज्या फॅकल्टी ते अप्लाय करतात त्याच्यातलं कमीत कमी एक 60 ते 70% ऍप्लिकेशन आपल्या देशामध्ये झालं पाहिजेत आणि आपल्याकडचं खोडव्याचं उत्पादन वाढलं पाहिजेत. आणि त्यामध्ये एक सिस्टम आहे, आपण लागण पिकाची ज्या वेळेला रिकव्हरी चेक करतोय, म्हणजे 1 एकर क्षेत्रामध्ये ज्या वेळेला आपण ऊस पिकाचं प्लांटेशन करतोय आणि त्याच्यामधून जो ऊस उत्पादित माल जो आपण बाहेर कारखान्याला पाठवतोय त्या कारखान्याला जाणाऱ्या ऊसाच्या रिकव्हरी पोलची जर आपण अनालिसिस केलं तर 10 ते 11च्या आसपास आपल्या देशाची रिकव्हरी सर्वसाधारण भेटत असते. जसं हवामान बदलत जाईल तसं तसं वेगवेगळ्या ठिकाणी ही कमी जास्त राहते, पण सर्वसाधारण 9.5 पासून साधारण 11.0 पर्यंत ही रिकव्हरी आपल्याला दिसते. आणि त्याच मध्ये आपण जे खोडव्याचं उत्पादन घेतोय त्याचा रिकव्हरी पोल जो आहे तो संपूर्ण भारतामधला जवळपास 10.0च्या पुढे आहे, म्हणजे तो 0.5 न पुढे आहे. म्हणजे आपण जर खोडव्याचं उत्पादन जर बघितलं, टनेज कमी भेटतंय पण रिकव्हरी पोल वाढलेला असतोय, म्हणजे ह्याच्यातून आपल्याला साखर उतारा जास्त मिळू शकतोय. हे ह्या खोडव्या पिकाचे एक सर्वसाधारण जेनेटिक गुणधर्म सांगतात की खोडव्या पिकाची रिकव्हरी आपल्याला जास्त भेटते. ब्राझील सारख्या देशामध्ये सुद्धा हीच संकल्पना राबवली जाते. खोडव्याचं उत्पादन ज्या वेळेला 6 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष घेतलं जातंय त्यावेळेला लागण पिकाची जी रिकव्हरी असते त्याच्यापेक्षा ते 0.5 ते 0.8 पर्यंत त्याची रिकव्हरी जी रिकव्हरी पोल म्हणतोय तो वाढलेला दिसतोय आणि त्याच अनुषंगानं त्या ठिकाणी त्याची उत्पादकता वाढलेली दिसते. आपल्याकडे हे रिकव्हरी पोल वाढवण्यासाठी जे क्षेत्र आपल्याकडे खोडव्या पिकासाठीच आपण जनरली बघत असतोय, जेवढी लागण पीक असतंय तेवढंच आपल्याकडे खोडव्याचं पीक असतंय. तिसऱ्या वर्षाचं पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या एक 4 ते 5% आसपास आहे किंवा चौथ्या वर्षाचं असेल, पाचव्या वर्षाचं चुकून कुठंतरी जर घेतलं जात असेल तर. आता <clears throat> हे तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी किंवा दुसऱ्या वर्षी सुद्धा आपल्याला उत्पादकता चांगल्या पद्धतीची का येत नाही? आपण जे पाचट असतंय ते जाळून टाकतोय, ऑर्गॅनिक कार्बन मध्ये ते कन्व्हर्ट करता येत नाही, त्यामुळं आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन हा कमी येतोय आणि त्याच अनुषंगानं आपल्याकडचं उत्पादन कमी येत आहे. हा पहिला मुद्दा. त्याचबरोबर ह्या खोडव्या पिकाची ज्या वेळेला आपण थोडंसं अनालिसिस करतोय किंवा त्याचे एक जेनेटिक गुणधर्म तपासून बघतोय, त्यावेळेला शेतकरी मित्र काही गुणधर्म आपण त्या वनस्पतीचे तपासून बघितले पाहिजेत की मला लागण पिकाचं ज्या वेळेला मी उत्पादन घेत असतोय त्यावेळेला सर्वसाधारण जनरली मी बोलतोय की एखादा शेतकरी 1 एकर क्षेत्राचं जर लागण पिकाचं जर नियोजन करत असेल आणि तो शेतकरी पाटपाण्याचा असेल तर सर्वसाधारण जून जुलै महिन्यामध्ये तो रासायनिक खतांचा शेवटचा डोस देतोय. ठिबक सिंचनचा शेतकरी जर असेल आणि तो थोडंसं अग्रेसिव्ह काम करत असेल, ऑगस्ट अखेरपर्यंत तो रासायनिक खताचा शेड्यूल फॉलो करू शकतोय. ह्याच्यानंतर आपलं पिकाचं जे हार्वेस्टिंग होत आहे, शेवटचा डोस दिल्याच्या नंतर आपल्या पिकाचं जे हार्वेस्टिंग केलं जातंय ते सर्वसाधारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या महिन्यामध्ये लागण पिकाचा प्लॉट तुमचा हार्वेस्टिंग होतोय. आता मधला स्पॅन जर बघितला, समजा मी पाटपाण्याचा शेतकरी आहे किंवा ठिबकचा शेतकरी आहे, मी जून जुलै महिन्यामध्ये सर्वसाधारण रासायनिक खतांचा डोस देणं बंद केलेलं आहे आणि माझ्या पिकाचं हार्वेस्टिंग जे होत आहे ते साधारण डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये होत असेल, तर त्या ठिकाणी मधला जो स्पॅन जून महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंतचा येतोय, 6 ते 7 महिन्याचा कालावधी येतोय आणि तिथं आपलं रासायनिक खताचं शेड्यूल कोणतंही फॉलो केलं जात नाही. उत्पादकता खोडव्याची कमी येण्याच्या पाठीमागचा पहिला मुद्दा जो आहे तो रासायनिक खताचं व्यवस्थापन आपल्याला चुकीच्या पद्धतीनं करावं लागतंय किंवा ते आपल्याकडून केलं जात नाही. हा पहिला मुद्दा आपल्याकडून थोडासा मिस होतोय आणि आपलं खोडव्याचं उत्पादन कमी भेटत आहे. आता ह्याच्यामध्ये नेमकं काय होत आहे, आपला सर्वसाधारण जून महिन्यामध्ये शेवटचा डोस दिलेला असेल आणि आपल्या पिकाचं हार्वेस्टिंग डिसेंबर महिन्यामध्ये जर होत असेल, जून महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत ह्या पिकाची जी वाढीची अवस्था असते ती झपाट्यानं वाढणारी असते. त्याला तेवढ्या प्रमाणात जमिनीतून अन्नद्रव्य आपल्याला प्रोव्हाइड करावं लागतंय. पण ह्याच कालावधीमध्ये आपल्याला ते अन्नद्रव्य पाटपाण्याचा शेतकरी असल्यामुळं, ऊस रानामध्ये थोडासा पडलेला असल्यामुळं, आत जाता येत नसल्यामुळं किंवा ठिबकचा शेतकरी फोर्टिगेशन जे आहे ते थोडंसं कमी करत असल्यामुळं त्या ठिकाणी त्या अन्नद्रव्याची उपलब्धता त्याला कमी मिळते आणि त्या ठिकाणी आपलं जमिनीतलं जे अन्नद्रव्य असतंय ते लागण पिकाकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात खेचून घेतलं जात आहे. काही मुद्दे आहेत बघा. आणि त्याच्यानंतर आपण पिकाचं हार्वेस्टिंग करतोय. आता हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर शेतकरी काय करतोय, एकतर पाचट व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करतोय, पाचट कुट्टी करणे, बगला फोडणे, त्याचबरोबर जमिनीलगत खोडकी तासून घेणे आणि सर्वसाधारण लागण तुटलेल्या दिवसापासून पुढच्या 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान त्याला एक फर्टिगेशन दिलं जातंय, रासायनिक खतांचा डोस देऊन हे फर्टिगेशन केलं जातंय, पाणी दिलं जातंय.
आता ह्याच्यामध्ये दुसरा मुद्दा येतोय, मी जे रासायनिक खत माझ्या जमिनीमध्ये टाकतोय ते दुकानामधून विकत आणतोय, तेच बांधावरती नेऊन मिक्स करतोय आणि तेच मी माझ्या जमिनीमध्ये टाकतोय. रासायनिक खताचे गुणधर्म अशा पद्धतीचे आहेत की मी जे जमिनीमध्ये रासायनिक खत टाकतोय ते पिकाला उपलब्ध होण्यासाठी कमीत कमी 4 दिवसापासून 45 दिवस लागतायत. म्हणजे तिथून पुढे ते 1.5 महिना जवळपास त्याला अन्नद्रव्य सगळीच्या सगळी, म्हणजे जी आपण बेसल डोसच्या स्वरूपामध्ये जी अन्नद्रव्य जमिनीमध्ये टाकतोय ती अन्नद्रव्य माझ्या पिकाला उपलब्ध स्वरूपामध्ये येण्यासाठी 45 दिवस लागतायत. आता हार्वेस्टिंग माझं डिसेंबर महिन्यामध्ये झालेलं आहे. तिथून पुढे मी 20 ते 25 दिवसानंतर रासायनिक खतांचा डोस दिलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण जानेवारीचा 15 तारीख आपण जर पकडली, जानेवारी नंतर 15 जानेवारी नंतर ती खतं मी माझ्या जमिनीमध्ये टाकली, पाणी दिलं आणि पाणी दिल्याच्या नंतर ती खतं उपलब्ध होण्यासाठी त्याच रानामध्ये जवळपास 25 ते 30, 25 ते 28 फेब्रुवारी हा दिवस उजाडतोय त्याला सगळी अन्नद्रव्य मिळण्यासाठी. स्पॅन जो जातोय म्हणजे जून महिन्यापासून सर्वसाधारण फेब्रुवारी अखेरपर्यंत त्याला अन्नद्रव्य अतिशय कमी मात्रेमध्ये मिळत असतात. आणि त्याच ठिकाणी आपल्या पिकावरती अन्नद्रव्याची जी कमतरता येत असते, मग त्याच्यामध्ये झिंक असेल, फेरस असेल, कॉपर असेल, मॅग्नीज असेल किंवा कॅल्शियम असेल, अशा वेगवेगळ्या अन्नद्रव्याची कमतरता आपल्या पिकावरती मोठ्या प्रमाणात दिसते. आणि जे टिलर्स येत असतात, फुटवे येत असतात, ते आपल्याला जाडीला कमी भेटतात किंवा जे फुटवे येत असतात ते अतिशय कमी येत असतात आणि 1 एकर मधले ऊसांची संख्या जी आहे ती आपल्याला मेंटेन करता येत नाही किंवा ती जवळपास 40 ते 45 हजार पर्यंत राखता येत नाही. हा त्याच्यातला तिसरा पार्ट येतोय. म्हणजे पहिल्यांदा आपण बघितलं जून महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याला त्या जमिनीमध्ये रासायनिक खतं देता येत नाही. हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर जी खतं देणार ती पिकाला उपलब्ध होण्यासाठी कालावधी भरपूर जातोय आणि त्याच जमिनीमध्ये आपल्याला ऊसांची संख्या योग्य पद्धतीने मेंटेन करता येत नाही. ही ह्या खोडव्या पिकाच्या अन्नद्रव्याच्या व्यवस्थापनामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या आपल्याला त्याचं निराकरण जर चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर आपलं जे खोडवा कल्चर तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान जर महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, तुम्ही जर वापरण्याचा जर प्रयत्न केला तर 100% आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात इम्प्रुव्हमेंट करता येऊ शकते. आणि त्याच्यामध्ये MS Guru खोडवा कल्चर तंत्रज्ञान जे आहे ते जर आपण आपल्या प्लॉटमध्ये जर राबवत असाल तर आपलं पिकाचं हार्वेस्टिंग व्हायच्या आधी ते एक वेळेला दिलेलं असलं पाहिजे. पिकाचं हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर एक वेळेला जर दिलं तर तुमच्या पिकामध्ये जे टिलर्स येत असतात, फुटवे येत असतात, ते जाडीला चांगल्या पद्धतीचे येतात. त्याच्यामध्ये फुटवे येण्याची जी संख्या असते ते भरपूर असते, जेणेकरून आपल्याला एक एकरमधून 40 ते 45 हजार ऊसांची संख्या ही चांगल्या पद्धतीने मेंटेन करता येते. आणि वेगवेगळ्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव ह्या खोडव्या पिकामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात होत असतोय. त्याच्यामध्ये फ्युजेरियम असेल, सुगेरियन असेल, अल्टरनेरिया असेल, रायझोक्टोनिया असेल, अशा वेगवेगळ्या अनावश्यक फंगसचा फैलाव आपण रासायनिक खतं चुकीच्या पद्धतीने देत असल्यामुळं त्या फंगसचा फैलाव आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या खोडव्या पिकामध्ये फुटव्यांची संख्या कमी येत असते. बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी समजून घेण्यासारख्या आहेत. हे जर तंत्रज्ञान तुम्ही जर तुमच्या प्लॉटमध्ये जर राबवत असाल तर तुम्हाला अपेक्षित रिझल्ट हा मिळू शकतोय आणि ते प्रत्येक वर्षाला तुम्ही वापरत जायचं. मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ह्याचं अनालिसिस कसं करायचं, त्याच्यावरती मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायचं आहे आणि खोडव्याचं उत्पादन पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी एकसारखं कसं घेता येईल, जवळपास 4 ते 5 वर्ष कमीत कमी एकसारखं पीक आपल्याला 100% घेता येऊ शकतंय, अशा पद्धतीचं हे तंत्रज्ञान आहे. आता खोडवा कल्चर वापरायचं कसं, खोडवा कल्चर तंत्रज्ञानाचा योग्य वापर कशा पद्धतीने करायचा, ते कल्चर बनवायचं कसं, नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून ह्या सगळ्या फॅकल्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून ब्राझील माझ्या देशापेक्षा पुढं का आहे आणि आपण मागं का आहोत. आणि खोडव्या पिकाचं मी पहिलंच एकच पीक घेतोय खोडव्याचं आणि तिसऱ्या वर्षी मी ते खोडवं काढून टाकतोय. ही कॉन्सेप्ट आपल्या डोक्यातून भविष्यामध्ये मला डिलीट करायची आहे. मला खोडव्याचं उत्पादन प्रत्येक वर्षाला एकसारखं, समजा मी पूर्व हंगामीचा शेतकरी आहे, पूर्व हंगामी लागण करणारा शेतकरी आहे आणि त्या पिकाचं जर हार्वेस्टिंग सर्वसाधारण डिसेंबर महिन्यामध्ये जर होत असेल तर त्याच प्लॉटमधून जेवढं तुमचं लागणीचं उत्पादन येतंय तेवढं तुम्हाला चौथ्या वर्षी, पाचव्या वर्षी घेता येणं शक्य आहे. अशा पद्धतीचं हे तंत्रज्ञान आहे. तर ह्याचा एक भाग झालं पाहिजे, ह्याचा एक रोल मॉडेल आपल्या प्लॉटमध्ये राबवता आलं पाहिजे आणि तंत्रज्ञान नेमकं काय आहे ते समजून घेतलं पाहिजे.
ह्याच्यामध्ये <clears throat> मी थोडासा अभ्यास केल्याच्या नंतर मला एक गोष्ट आढळली की आपल्या जमिनीमध्ये हे जे काय अनावश्यक फंगस मी बोललोय त्या फंगसचा फैलाव आपल्या प्लॉटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात होत असतोय आणि त्याचा इम्पॅक्ट एवढा मोठ्या प्रमाणात तुमच्या उत्पादकतेवरती होत असतोय. शेतकऱ्यांना जे अनावश्यक फंगस आहेत त्याच्यावरती नियंत्रण करणारा शेतकरी महाराष्ट्रामध्ये 1 ते 2% सुद्धा नाही. त्याचा थेट परिणाम तुमच्या उत्पादकतेवरती व्हायला लागलेला आहे. सॉइल अनालिसिस करणारे शेतकरी महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 10%च्या पुढे नाहीत शेतकरी मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायला पाहिजेत. आज AI टेक्नॉलॉजीचा गवगवा भरपूर मोठ्या प्रमाणात व्हायला लागला आहे. AI वापरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या 1% पण नसेल, पण त्याचा प्रपोगंडा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि हे तंत्रज्ञान आपण खोडव्या पिकामध्ये जर राबवायचं असेल, AI सुद्धा मला त्याच्यामध्ये वापरायचं असेल, तर नेमकी टेक्नॉलॉजी सॉइल कंडिशन काय आहे, त्या प्लांट पॅथॉलॉजी त्या वनस्पतीची काय आहे, प्लांट फिजिओलॉजी काय आहे आणि त्याच्यावरती मला योग्य पद्धतीचं मार्गदर्शन जर आपल्याला पाहिजे असेल तर MS Guru खोडवा कल्चर तंत्रज्ञान राबवण्याचा प्रयत्न जर आपण करत असाल, प्रत्येक व्हिडिओ आपण व्यवस्थित पद्धतीने बघत चला, त्याचं मॅनेजमेंट नेमकं काय आहे ते समजून घ्या आणि त्या मॅनेजमेंटच्या आधारे आपण जर त्या प्लॉटमध्ये जर नियोजन करणार असाल तर आम्ही हे कन्सल्टन्सीच्या माध्यमातून तुम्हाला टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करतोय. कल्चर जर पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती ते मागवून त्या पद्धतीने आपण ते तयार करून आपल्या प्लॉटमध्ये राबवू शकताय. आणि एक महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा एक कन्स्ट्रक्टिव्ह विचार ह्या खोडव्या पिकामध्ये आपण तयार करतोय की प्रत्येक शेतकऱ्याचं महाराष्ट्रामधलं खोडव्याचं उत्पादन हे वाढलं पाहिजे आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर जर आपल्याला करायचा असेल 100% शेतकरी मित्र हे MS Guru sugarcane farming placement जे आहे ते महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राबवलं पाहिजे. हा एक विचार घेऊन मी महाराष्ट्रामध्ये काम करतोय. आजचा व्हिडिओ शेतकरी मित्र आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही व्हिडिओ देतोय ते वेगवेगळ्या आपल्या ग्रुपवरती शेअर पण करणं खूप आपल्याला गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये ही थोडीशी चळवळ, नॉलेज आपल्याकडे शेतकऱ्याकडे काय असले पाहिजेत त्या नॉलेजची चळवळ म्हणून त्या चळवळीचा आपण एक भाग झालं पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत हे तंत्रज्ञान गेलं पाहिजे. त्या तंत्रज्ञानाचा वापर तुमच्या ॲग्रिकल्चर फील्डमध्ये झाला पाहिजे आणि त्या शेतकऱ्याचं सुद्धा उत्पादन वाढलं पाहिजे. ह्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने ही चळवळ हातात घ्यायची आहे. जेवढे व्हिडिओ आपल्याला शक्य आहेत तेवढे शेअर करायचे आहेत आणि आपल्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.